श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्या राशीनुसार पूर्वजांना या वस्तू दान करा. मात्र अनेकदा आपल्याकडे पूर्वजांची कुंडली नसते, त्यांची राशी आपल्याला माहीत नसते. मग अशा वेळी स्वतःच्या राशीनुसार दान करणे देखील खूप शुभ मानलं जातं. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला हाईप पाठवा. पितृपक्षात श्राद्ध, तर्पण यासोबत गोरगरिबांना दान करणे या काळात विशेष महत्त्व आहे. पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या राशीनुसार दान करणे खूप फायदेशीर मानलं जातं. पितृपक्षामध्ये कोणत्या राशीच्या व्यक्तींनी काय दान करावे हे आपण आज पाहूया. पितृपक्षामध्ये राशीनुसार दान करण्यात विशेष महत्त्व आहे. आपल्या पूर्वजांची राशी माहीत असल्यास त्यानुसार दान करा. मात्र अनेकांना आपल्या पूर्वजांची कुंडली नसते, त्यांची राशी आपल्याला माहीत नसते. मग अशा वेळी स्वतःच्या राशीनुसार दान केले तरीही चालू शकतं. आपले पूर्वज म्हणजे आपले पितर आज आपल्यासोबत नसले तरी आजही आपले त्यांच्याशी नाते हे कायमचे असते. त्यांची कृपा आपल्यावर कायम असते. म्हणून त्यांच्याशी असलेले नाते आपल्याला दान करण्यासाठी प्रोत्साहित करते. पितृपक्षामध्ये केलेले दान पितरांच्या आत्म्यास शांती देते. त्यामुळे दान करणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे या काळामध्ये आवर्जून आपण आपल्या क्षमतेनुसार आपल्याला होईल तसं आणि होईल तेवढं दान केलं पाहिजे. दान करण्याचे महत्त्व. शास्त्रानुसार दान करण्याचे खूप जास्त महत्त्व आहे. विष्णू पुराणानुसार पितृपक्षामध्ये दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये दक्षिणेकडे तोंड करून दान केल्याने पितृदोषाचे निवारण होते. ज्या लोकांना नकळतपणे किंवा स्मरणात न राहिल्याने आपल्या पितरांचे तर्पण किंवा श्राद्ध करता येत नाही त्यांना पितृगण शाप देतात. यामुळे आपल्या पूर्वजांना आदराने श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी त्यांच्या नावाने श्राद्ध, तर्पण आणि दान केले पाहिजे. त्यांच्या राशीनुसार दान केले तर अधिक फायद्याचे ठरतं. कोणत्या राशीच्या व्यक्तीने पितृपक्षात काय दान करावे हे आज आपण पाहूया. मेष राशी. मेष राशीच्या लोकांनी भूमी भूमिदान करणे चांगले मानले जाते. जर शक्य नसेल तर मातीची भांडी दान करा. लाल रंगाच्या वस्तू दान करा किंवा तांबे दान केले हे देखील फायदेशीर आहे. वृषभ राशी. या राशीच्या लोकांना स्वामी शुक्र आहे. त्यामुळे पांढऱ्या गायीचे दान करणे शुभ मानले जाते. जर शक्य नसेल तर गायीची मूर्ती दान करा किंवा लहान मुलांना खीर खाऊ घाला. मिथुन राशी. या राशीच्या लोकांना स्वामी बुध आहे. त्यामुळे आवळा, द्राक्षे, मूग दान करा. मूग डाळ दान केल्याने चांगले असते. कर्क राशी. या राशीच्यांना स्वामी चंद्र आहे. त्यामुळे नारळ, जव, दूध, दही किंवा चांदी दान करणे शुभ राहील. सिंह राशी. या राशीच्या लोकांना स्वामी सूर्य आहे. त्यामुळे सोने दान केले उत्तम आहे. पण सोने शक्य नसल्यास खजूर किंवा अन्नदान करा, हे देखील फायदेशीर आहे. कन्या राशी. या राशीच्या लोकांना स्वामी बुध आहे. त्यामुळे गूळ दान करा. तसेच आवळा, द्राक्षे, मूग, मूगडाळ दान करणे शुभ आहे. तूळ राशी. या राशीच्या लोकांना स्वामी शुक्र आहे. त्यामुळे खीर दान करा किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ तुम्ही दान करू शकता. वृषभ राशी. या राशीच्या लोकांना स्वामी मंगळ आहे. त्यामुळे भूमिदान करा.
किंवा मातीची भांडी, मडके दान केले तरी चालते. धनुराशी. या राशीच्या लोकांना स्वामी गुरु आहे, त्यामुळे रामनाम लिहिलेले वस्त्र किंवा उपरणे दान करा, तुमच्यासाठी ते शुभ राहील. मकर राशी. या राशीच्या लोकांना स्वामी शनी आहे, त्यामुळे तिळाच्या तेलाचे दान करा किंवा तीळ दान करा. कुंभ राशी. या राशीच्या लोकांना स्वामी शनी आहे, त्यामुळे तीळ दान करा किंवा तेलापासून बनवलेले पदार्थ दान करा. मीन राशी. मीन राशीच्या लोकांना स्वामी गुरु आहे, त्यामुळे धार्मिक पुस्तके, ग्रंथ, पिवळे वस्त्र दान करणे फायदेशीर आहे. मित्रांनो, तुमच्या राशीनुसार ह्या वस्तू दान केल्याने नक्कीच तुमचा पितृदोष दूर होईल. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.